Hello, good morning friends. झाली माझी नाईट शिफ्ट संपली. आता मी जाणार घरी 5-10 मिनिटात. 8ला ड्युटी संपेल. ओव्हर वगैरे द्यायची, मग जायचं घरी. दुपारी आणि परत इव्हनिंग आहे, दुपारी आणि यायचं आहे. आज घरी जाऊन आणि नागपंचमीच्या लाह्या भाजायचे. मी लाह्या भाजताना करेन व्हिडिओ, तुम्हाला दाखवेन. हे बघा, मी तुम्हाला दाखवते माझ्या जॉबचा प्लेस. इथं रस्ता वगैरे कसं आहे. इथं बांधकाम चाललं आहे पुलाचं वगैरे. दिसते का बाजूला? हे NH 4चं काम चालू आहे. होईल आता लवकरच, पण त्याच्यामुळे फार त्रास होतोय. खूप लांबून लांबून फिरून वगैरे यायला लागते आणि गर्दी तर भयंकर असते संध्याकाळी. परत सकाळ सकाळी शाळेचं टायमिंग असते ना 10 ते 12मध्ये, तेव्हा पण खूप गर्दी असते, भरपूर म्हणजे प्रचंड असते. हे बघा, वरती पुलाचं काम चाललं आहे वरती. हॅलो फ्रेंड्स, आज मी तुम्हाला नागपंचमी स्पेशल लाह्या दाखवणार का कशा करायच्या. मी पहिला खाली तवा ठेवला आहे आणि हे गावाकडे भेटतात बघा कावळी, बघा ह्या अशा असतात, ह्या ज्वारीचीच असते ती. असं गरम तवा करायला ठेवायचा, त्याच्यामध्ये ह्या टाकायच्या आणि थोड्या थोड्या नॉर्मल नॉर्मल अशा हलवायच्या टॉवेलनं. शक्यतो कापड सुती असावं, कॉटनमध्येच. शक्यतो टॉवेल घेतला तर एक नंबरच, म्हणजे टेन्शनच नाही, जळत नाही, चिटकत नाही, काय नाही. असं सतत सारख्या हलवत राहायच्या, खालून वर खालून वरती. आता नंतर मी जेव्हा एक प्लेट झाकणार आहे बघा, कारण ते उडतात सगळीकडं, म्हणूनसाठी, बाकी काय नाही. आवाज येतो का याच्या आतमध्ये बघा, मला चालू आहे. आता मी तुम्हाला दाखवते कशा झालेत बघा तयार आतमध्ये. अतिशय सोप्या आहेत करायला ह्या. हे बघा कसे झालेत लाह्या तयार. अशा भरपूर छान मस्त फुललेत बघा सगळ्या, दिसत का तुम्हाला? एकदम छान झालेत मस्तच. आता दाखवत बघा, मी मगापासून केलेत ना, किती केलेत, एवढ्या केलेत, अजून भरपूर करायचे. याच्यामध्ये नंतर मी शेंगदाणे, फरसाणा आणि हरभरा भाजून टाकणार आहे. कशा मस्त सुंदर झालेत, एकदम छान झालेत, एकदम सोबर झालेत, काय मस्त. ह्या अशा गोष्टी आपले ना जुने सण वगैरे पारंपरिक ना जपण्यासाठी असतात, म्हणून ह्या सर्वांनी करायला पाहिजेत. त्याशिवाय आपल्या पुढच्या पिढीला पण कळणार नाहीत. अवश्य सर्वजण करत जावा आणि आपल्या मुलांना पण सांगत जावा ह्या गोष्टी. आपण केल्याशिवाय पण त्यांना खायला भेटणार नाही.
झाले आता माझ्या लाह्या करून झाल्या. आता भांडी पटकन घासते आणि आवरते. आता माझी पण दुपारी आज ड्युटी आहे, त्यामुळे गडबड चालली, त्यामुळे स्वयंपाकाचा व्हिडिओ बनवला नाही, कारण वेळच भेटला नाही. काही नाही काय सारखं चालूच होतं. आता तर आणि फार दमवतो सकाळ सकाळी. नागपंचमीच्या लाह्या केलेत मी, टाकते तुम्हाला नंतर व्हिडिओ बघा मस्तपैकी. आणि कोणत्या कोणत्या टॉपिकवर तुम्हाला व्हिडिओ आवडतील ना ते पण मला सांगत जावा, कारण मी आता नवीनच व्हिडिओ बनवायला लागले, म्हणजे असे मी दिवसभराच्या डेली रुटीनमधले, त्याच्यामुळे मला पण अंदाज नाही कोणत्या टॉपिकवर बनवावे काय. त्यामुळे तुम्ही जरा सहकार्य. सकाळी सकाळी कामाची गडबड असते, तर कपडे पण धुवायचे होते, पण कपड्यांचा काय मी सकाळी व्हिडिओ करत बसत नाही, पटकन आवरून घेते आता मी. ओके चला. हॅलो हाय फ्रेंड्स, कसे आहात सगळे? आज बघा मी एक व्हिडिओ टाकते, म्हणजे हा पण त्यातच ॲड केलेला असणार आहे, नक्की बघा. त्याच्यामध्ये लाह्या वगैरे केलेल्या आहेत मी नागपंचमीच्या, कसं वाटतं बघा, सगळ्यांनी ट्राय करा. अशा प्रकारे आज माझा सगळा दिवस गेला. आता झाले मी ड्युटीवरनं चालले घरी. नक्की व्हिडिओ बघा. Thank you for my watching video. Okay, bye bye.